नमस्कार, मी प्राध्यापक अमित बनसोडे, Harit Vasundhara Foundation अध्यक्ष. तर आज आम्ही आमच्या अ, संस्थेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाला जे आहे ते निवेदन देण्यासाठी आलो होतो. तर अ, माननीय जिल्हाधिकारी अ, जे आहेत त्यांची भेट घेऊन आम्ही निवेदन जे आहे ते दिलेलं आहे. तर अ, सोलापूर आणि जिल्ह्यामध्ये, शहर आणि जिल्ह्यामध्ये विदेशी प्रजाती जी आहे ते खूप वाढलेल्या आहेत. गुलमोहर, रेनट्री, अ, त्यानंतर सप्तपर्णी ही तीन झाडं जर आपण बघितलं तर जिल्ह्यामध्ये यांचं प्रस्थ जे आहे ते खूप वाढलेलं आहे. आणि या झाडांमुळे जे आहे त्या ज्या स्थानिक आणि देशी प्रजाती आहेत त्या अ, धोक्यामध्ये जे आहे ते आलेले आहेत. आणि हे होऊ नये, जे आत्तापर्यंत जे झालं ते इथून पुढं होऊ नये, या प्रजाती जे आहे ते लावणं बंद झालं पाहिजे आणि त्याच्या जागी स्थानिक आणि देशी प्रजाती लावल्या जाव्या म्हणून आम्ही हे निवेदन जे आहे ते दिलेलं आहे. आमचं सोलापूरकरांना सुद्धा हेच आवाहन आहे की रेनट्री असेल, गुलमोहर असेल, अ, त्यानंतर सुबाबूळ असेल, अ, या ज्या विदेशी प्रजाती आहेत या विदेशी प्रजाती वृक्षारोपण अ, वृक्षारोपणाच्या कार्यक्रमादरम्यान लावणं जे आहे ते बंद केलं गेलं पाहिजे. आणि इथून पुढे जे आहे ते फक्त स्थानिक आणि देशी प्रजाती जे आहे ते लावल्या पाहिजे, जेणेकरून त्या पर्यावरणाला जे आहे ते अनुकूल आहेत आणि पर्यावरणाचं संवर्धन होण्यासाठी जे आहे त्या मदतगार जे आहे ते होऊ शकतात. धन्यवाद.